आंबेडकरांना कायद्याचे व राज्यघटनेचे सखोल ज्ञान होते. त्यांनी England, America, Canada, Australia, France, Germany, Ireland यासारख्या सुमारे साठ देशांच्या राज्यघटनांचा सखोल अभ्यास केला होता. तसेच त्यांनी इतर महत्त्वपूर्ण ग्रंथांचा बारकाईने अभ्यास केला होता. संविधान निर्मितीच्या कामासाठी आंबेडकरांना सुरुवातीच्या बौद्ध संघाच्या पद्धतीचे आणि अन्य बौद्ध ग्रंथाचे अध्ययन सुद्धा कामी आले. राज्यघटना कितीही चांगली असली तरी ती अंमलात आणणारे लोक जर चांगले नसतील तर त्या राज्यघटनेचे मातेरे होते. मात्र राज्यघटना कितीही वाईट असली तरी ती राबवणारे लोक चांगले असतील तर ती राज्यघटना निसंशय चांगली ठरते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वातंत्र्यानंतर लगेचच वीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी संविधान सभेच्या अध्यक्षांनी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी स्वतंत्र भारताचा कायदा आणि त्या संबंधित सर्व कायदेशीर गोष्टींचा विचार करण्यासाठी एक सल्लागार समिती नेमली. Doctor B R Ambedkar, G V Malvankar, Purushottam Das Tandon, Gopalaswami Ayyangar, Bidhan Chandra Lal Mitra, Alladi Krishnaswami Iyer आणि हुसेन इमाम अशी या समितीच्या सभासदांची नावे होती. भारतीय घटना समितीने एकूण बावीस समित्या स्थापन केल्या होत्या. त्यातील बारा समित्या या विशेष कामकाजासाठी राज्यघटना कामकाज समित्या होत्या, तर दहा समित्या या कार्य पद्धतीशी निगडीत होत्या. नमस्कार, मी सुबोध, बोधमराठीtv मध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी संविधान सभेने एक ठराव पास करून भारतीय संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी मसुदा समिती तयार केली. घटना समित्यामध्ये मसुदा समिती ही सर्वात महत्वाची होती आणि राज्यघटनेची निर्मिती करणे ही या समितीची महत्वाची जबाबदारी होती. विधिमंत्री डॉक्टर आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते व इतर सहा जण सदस्य होते. मसुदा समितीचे सदस्य म्हणून Alladi Krishnaswami Iyer, doctor Kanaiyalal Munshi, Gopalaswami Ayyangar, Mohammad Saadulla, T T Krishnamachari, D P Khaitan यांच्या मृत्यूनंतर नियुक्ती, N Madhav Rao, B N Mitter यांची राजीनामा दिल्यानंतर नियुक्ती यांनी काम केले. आंबेडकरांना कायद्याचे व राज्यघटनेचे सखोल ज्ञान होते. त्यांनी England, America, Canada, Australia, France, Germany, Ireland यासारख्या सुमारे साठ देशांच्या राज्यघटनांचा सखोल अभ्यास केला होता. तसेच त्यांनी इतर महत्त्वपूर्ण ग्रंथांचा बारकाईने अभ्यास केला होता. संविधान निर्मितीच्या कामासाठी आंबेडकरांना सुरुवातीच्या बौद्ध संघाच्या पद्धतीचे आणि अन्य बौद्ध ग्रंथाचे अध्ययन सुद्धा कामी आले. तीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आंबेडकरांनी सहकाऱ्यांची साथ घेत संविधान मसुदा म्हणजे ड्राफ्ट लिहून पूर्ण केला आणि तो मसुदा संविधान समितीचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद यांना एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सादर केला. मसुदा रूपी ती घटना स्वतंत्र भारताच्या लोकांचे मत आजमावण्याच्या उद्देशाने देशासमोर ठेवण्यात आली. या मसुदा रूपातील घटनेचे अठरा भाग होते. त्या अठरा भागात तीनशे पंधरा कलमे व नऊ परिशिष्ट होती. मसुदा समितीच्या बैठकीतील निर्णय बहुमताने घेतले गेले होते. आणि हो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत राहा, अशा महत्त्वाच्या विषयांवर आपले व्हिडिओज असणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. जर तुम्हाला महत्त्वाची वाटत असेल तर तुमच्या मित्र परिवारामध्ये शेअर करा, त्यानेच आम्हाला आणखी व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळेल. येऊया आपल्या विषयाकडे. मसुदा तयार करताना मसुदा समितीने घटना समितीद्वारे घेतलेल्या निर्णयाचे किंवा घटना समिती द्वारा कार्यान्वित केलेल्या विविध समित्यांनी घेतलेल्या निर्णयाचे अनुसरण केले होते. घटना समितीत झालेल्या चर्चेनंतर घटनेचा जो मसुदा प्रसिद्ध करण्यात आला त्यात तीनशे पाच कलमे होती व सहा परिशिष्ट होती. एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून जवळपास आठ महिने मसुदा रूपी घटना चर्चेसाठी खुली ठेवण्यात आली होती. त्यानंतर चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी घटना समितीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत राजेंद्र प्रसादांनी जाहीर केले की आंबेडकर राज आज घटना समितीपुढे घटनेचा मसुदा तयार करतील. घटना समितीचे सभासद दोन दिवस मसुदा रूप घटनेवर आपले विचार व्यक्त करतील आणि दुरुस्तीही सुचवतील. आंबेडकरांनी घटना समितीपुढे घटनेचा मसुदा सादर केला आणि मसुद्यावर विवेचनात्मक विचार मांडले आणि भारताच्या राज्यघटनेची काही महत्त्वाची वैशिष्ट्ये सांगितले. घटना समितीने वेगवेगळ्या समित्या नियुक्त केल्या होत्या आणि त्या सर्व समित्या घटना समितीला आपले अहवाल सादर करीत होत्या. घटना समिती त्या अहवालाच्या आधारे काही निर्णय घेत होती आणि ते निर्णय मसुदा समितीला कळवत होती. मसुदा समिती ते निर्णय घेतील आणि भारत सरकारचा एकोणीसशे पस्तीस चा कायदा विचारात घेऊन राज्यघटना तयार करण्याचे कार्य करीत होती, असे आपल्या भाषणाच्या सुरुवातीलाच आंबेडकरांनी सांगितले. मसुदा रूप घटना तीनशे पंधरा कलमाची आणि आठ परिशिष्टांची होती. मसुदा रूपी घटनेत भारतीय राज्यघटनेचा संघराज्यांचा मुख्य अधिकारी म्हणून एक पद आहे, ज्या भारतीय संघराज्याचा अध्यक्ष राष्ट्रपती असे म्हटले आहे. असे असले तरी या घटनेत अमेरिकेसारखे अध्यक्षीय पद्धतीचे सरकार स्वीकारलेले नाही, तर संसदीय पद्धतीचे सरकार घटनेत स्वीकारले आहे. म्हणून राष्ट्रपती भारत देशावर राज्य करणार नाही, तो केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानेच कार्य करणार आहे. संसदेत बहुमताचे प्रभुत्व आहे, मंत्री संसदेचे सदस्य आहेत. मसुदा रूप घटना संघराज्यात्मक आहे आणि एकात्मही आहे. ती मध्ये लोकशाही पद्धतीला प्राधान्य आहे. संविधान सभेत भाषणाचा समारोप करताना बाबासाहेब म्हणाले की राज्यघटना कितीही चांगली असली तरी ती अंमलात आणणारे लोक जर चांगले नसतील तर त्या राज्यघटनेचे मातेरे होते. मात्र राज्यघटना कितीही वाईट असली तरी ती राबवणारे लोक चांगले असतील तर ती राज्यघटना निसंशय चांगली ठरते.
चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी आंबेडकरांनी आपल्या भाषणात घटनेची देश हिताची, राज्यहिताची आणि जनहिताची जी वैशिष्ट्ये सांगितली त्यावर प्रभावित होऊन घटना समितीच्या अनेक सभासदांनी पाच नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजीच्या बैठकीत घटनाकार आंबेडकर यांची प्रशंसा करणारी मते व्यक्त केली. संविधान सभेमध्ये मसुदा सदस्य टी टी कृष्णमाचारी यांनी सांगितले की संविधान सभेने मसुदा समितीवर सात सदस्य नियुक्त केले होते. त्यापैकी एकाने या सभागृहाचा राजीनामा दिला आणि त्याची जागा दुसऱ्याने घेतली. एकाचा मृत्यू झाला आणि ती जागा रिक्तच राहिली. एक सदस्य अमेरिकेत निघून गेला आणि ती जागा भरली गेलीच नाही आणि एक अन्य सभासद राज्याच्या राजकारणात गुंतून पडले आणि त्यामुळे तेवढी पोकळी निर्माण झाली. एक किंवा दोन व्यक्ती दिल्लीपासून बरेच लांब होते आणि त्यांची प्रवृत्ती त्यांना उपस्थित राहण्याची अनुमती देत नव्हती. म्हणून शेवट सरते शेवटी असे घडले की संविधानाचा मसुदा तयार करण्याचे उत्तरदायित्व एकट्या डॉक्टर आंबेडकरांवर आले. कदाचित सभागृहाला या वास्तवाची जाणीव असावी. डॉक्टर आंबेडकरांनी ही जबाबदारी, हे कार्य अत्यंत योग्यपणे पार मांडले, यात मला तीळ मात्रही शंका नाही. म्हणून आम्ही त्यांचे ऋणी आहोत. दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला युट्यूबवर एक मोहीम राबवायची आहे. प्रत्येकाचं स्वतःचं युट्यूब चॅनल असावं हे उद्दिष्ट ठेवून काम करायचं आहे. प्रत्येकाला काम किंवा नोकरी देण्याच्या उद्देशाने सरकारने खूप धोरणे आखली, पण कुणाला काही नाही मिळाले आणि काही मिळण्याची अपेक्षाही करू नका. युट्यूब हे एक असं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे जे प्रत्येकाला काम किंवा नोकरी देऊ शकतं. त्यासाठी काय करायला पाहिजे काय नाही हे मी सुबोध बोधमराठीtv तर्फे तुम्हाला व्हिडिओ मार्फत सांगत जाईल, पण त्यासाठी तुम्ही मला कमेंटमध्ये तुमची मते नक्की मला कळवा, त्याने मी तुम्हाला संपर्कात राहीन. आणि हो, एक लाख सदस्यांपर्यंत पोहोचणे हे बोधमराठीtv तर्फे निश्चितच एक महत्वाकांक्षी उद्दिष्ट आहे आणि ते साध्य करण्यासाठी तुमची मदतीची गरज आहे. त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बिलकुल फ्री आहे. येऊया आपल्या विषयाकडे. या घटनेचा मसुदा तयार करण्याचे कष्ट घेतल्याबद्दल पुन्हा एकदा मी डॉक्टर आंबेडकर यांचे आभार मानतो. हे काम गुंतागुंतीचे आहे याविषयी शंकाच नाही, तरी सुद्धा त्यांनी ते अतिशय यशस्वीपणे व कमी वेळेत केले. सात नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी नंतर घटना समितीच्या बैठका लागोपाठ होत राहिल्या. घटनेच्या प्रत्येक कलमावर चर्चा करून एक एक कलम स्वीकारण्यात आले. वीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजीच्या बैठकीत घटनेचे अकरावे कलम स्वीकारण्यात आले आणि भारतातील अस्पृश्यता कायद्याचे कायद्याने नष्ट करण्यात आली. चौदा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना समितीचे शेवटचे चर्चासत्र सुरू झाले. यात आंबेडकरांनी घटनेच्या सूचना विषयी दुरुस्त्याविषयी भाषण केले आणि परिवर्तनीय मसुदारूपी राज्यघटना तिसऱ्या वाचनासाठी आणि मंजूर होण्यासाठी घटना घटना समितीपुढे सादर केली.
सतरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजीच्या बैठकीत अनेक सभासद सभासदांनी परिवर्तित मसुदारूपी घटनेवर भाषणे केली. यावेळी बऱ्याच सभासदांनी घटना तयार करण्यासाठी घेतलेल्या परिश्रमामुळे आंबेडकरांची प्रशंसा केली. सेठ गोविंददास यांनी आंबेडकरांना आधुनिक युगाचा मनु म्हटले जात असल्याचे संविधान सभेत सांगितले. खंडूभाई के देसाई यांनी आंबेडकरांनी केलेल्या अत्यंत विद्वतापूर्ण भाषणाचा अविस्मरणीय म्हटले. के एम जेधे यांनी आंबेडकरांना थोर वकील व प्रचंड बुद्धी व क्षमता असलेले मानव म्हटले. पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटनेचे शिल्पकार आंबेडकर यांनी संविधान सभेत आपले उद्योजक व ऐतिहासिक भाषण केले. प्रारंभिक घटनेच्या संबंधित तांत्रिक माहिती, कलमांची व वैशिष्ट्याची माहिती दिल्यानंतर ते आपल्या भाषणाच्या शेवटाकडे आले आणि थोडेसे गंभीर झाले. त्यावेळी त्यांनी देशाच्या भवितव्याविषयी आपल्या भावना व आपले विचार व्यक्त केले. स्वतंत्र भारतातील लोकशाहीविषयी चिंतन करताना डॉक्टर babasaheb ambedkar म्हणाले की जोपर्यंत इंग्रज सरकार होते तोपर्यंत आपल्या देशातील चांगल्या वाईट गोष्टींची जबाबदारी आपण त्यांच्यावर टाकत होतो, पण आता आपण स्वातंत्र्य झाल्यामुळे चांगल्या वाईट गोष्टींची जबाबदारी आपलीच राहणार आहे. त्यामुळे आपल्याला आता अधिक जबाबदारीने वागावे लागणार आहे. नंतर देशाच्या सुरक्षिततेच्या संदर्भात डॉक्टर babasaheb ambedkar म्हणतात की भारताचे स्वातंत्र्य आपल्याच लोकांच्या विश्वासघाताने अनेकदा गेले आहे. आपल्याच लोकांनी देशद्रोह केला आणि भारत देश दुसऱ्यांच्या हाती दिला. मोहम्मद दिन मोहम्मद बिन कासिमने जेव्हा सिंधूवर स्वारी केली तेव्हा राजा दाहिरच्या सेनापतीने लाच घेतली आणि तो आपल्या राजाचा राजाच्या मदतीला धावला नाही. यामुळे राजा दाहिरचा पराभव झाला. मोहम्मद घोरीला भारतावर स्वारी करण्याचे आमंत्रण राजा जयचंदने दिले. शिवाजी महाराज स्वराज्यासाठी लढत होते तेव्हा इतर मराठे सरदार शिवाजी महाराजांविरुद्ध लढत राहिले. आता पुन्हा तसेच होणार नाही ना, अशी मला चिंता वाटते. जर राजकीय नेत्यांनी आपल्या पक्षाचे मत हे राष्ट्रहितापेक्षा श्रेष्ठ मानले तर भारताचे स्वातंत्र्य पुन्हा धोक्यात येईल. असे झाले तर पुन्हा स्वातंत्र्य मिळवणे अशक्यच होऊन बसेल. यासाठी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आपण आपल्या स्वातंत्र्यासाठी लढले पाहिजे. मी हिंदू, मी मुसलमान, मी ख्रिश्चन, मी शीख, मी जैन, बौद्ध यांना दुय्यमत्व देऊन मी प्रथम भारतीय व प्रथम अंतिमता मी प्रथम भारतीय व अंतिमता ही भारतीयच आहे असे आपण मानलेच पाहिजे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीशे एकोणपन्नासच्या घटना समितीच्या लास्ट बैठकीत घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आपल्या भाषणात म्हणाले की स्वतंत्र भारताची राज्यघटना तयार करण्यासाठी जी मसुदा समिती नियुक्त करण्यात आली तिचे सभासद आणि प्रामुख्याने तिचे अध्यक्ष डॉक्टर आंबेडकर यांची निवड करण्याचा घटना समितीचे समितीने निर्णय अगदी अचूक होता आणि डॉक्टर आंबेडकरांनी उत्कृष्ट राज्यघटनेची निर्मिती करून तो निर्णय सार्थक सिद्ध केला आहे. असा हा घटनाक्रम आहे. संविधान सभा प्रेसिडेंट आणि मेंबर्स हे एकमताने आंबेडकर यांना घटनेचे शिल्पकार मानत आहे. हे संविधान सभा चर्चा, constitution असेंब्ली डिबेट्स वाचले की लक्षात येते. हे सर्व मंडळी त्यांना शिल्पकार, घटनाकार, निर्माता, आधुनिक म्हणून असे मानतात. तर आपण यांना खोटे. डॉक्टर आंबेडकरांनी आपल्यासोबत विद्वता, कल्पनाशक्ती, तर्कनिष्ठ व वक्तृत्व आणि अनुभव पणास लावले. अतिशय क्लिष्ट अशा प्रकारच्या प्रश्नावर देखील अतिशय दुर्लभ अशी त्यांची पकड होती आणि अशा वेळी अतिशय प्रभावीपणे तितकेच सुलभपणे ते मते मांडीत. जगातल्या सर्वात सर्व सुधारलेल्या राष्ट्रांच्या घटनात्मक कायद्यांचे व त्यांच्या अंमलबजावणीचे त्यांना प्रचंड ज्ञान होते. तसेच एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यांचे बारकावेही त्यांना माहीत होते. घटनेचा मसुदा चर्चेला जात असताना उद्भवलेल्या कोणत्याही टीकेला ते स्पष्ट आणि सुटसुटीतपणे स्पष्टीकरण देत. त्यांनी उत्तरे दिल्यानंतर सदस्यांच्या मनातील संदेश, गोंधळ, अस संदिग्धपणा त्यांचे ढग नाहीसे होत. तर्क, स्पष्ट युक्तिवाद, प्रभावी आणि सर्वांना समजणारे स्पष्टीकरण, कोणत्याही मुद्द्याला तात्काळ प्रतिवाद करून वाद संपुष्टात आणण्याची हातोडी त्यांच्याशिवाय अन्य कोणत्याही सदस्यात नव्हती. हे सारं करीत असताना विरोधकाने एखादा रास्त मुद्दा मांडला तर तो समजावून घेऊन स्वीकारण्याचा उदारपणा देखील त्यांच्यात होता. म्हणूनच त्यांना आधुनिक मनु अथवा भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणतात. ते साहजिकच आहे. याशिवाय अनेक लॉयर्स आणि सुप्रीम कोर्ट जज यांनी त्यांना अनेक निकालात आंबेडकरांना शिल्पकार असे म्हटले आहे. सुप्रीम कोर्ट वेबसाईट पहा, Bar Council of India website पहा, तिथेही आंबेडकर हे भारतीय घटनेचे शिल्पकार आहेत असे सांगितले आहे. भारतीय संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर babasaheb ambedkar समितीच्या इतर सदस्यांचे एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी घेतलेले छायाचित्र. बसल्यापैकी डावीकडून एन माधवराव, सय्यद सदुल्ला, डॉक्टर babasaheb ambedkar अध्यक्ष आहेत. अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, सर बेनेगल नरसिंहराव. उभे असलेल्यांपैकी डावीकडून एस एन मुखर्जी, जुगल किशोर खन्ना व केवल कृष्णन. आता आपण जागतिक मान्यता असलेले मते पाहूया. We believe that no matter who you are or where you come from, every person can fulfill their God-given potential, just as a Dalit like Doctor Babasaheb could lift himself up and pen the word of the constitution that protect the right of the human. We believe that no matter where you live, whether a village in Punjab or by the lanes of Chandni Chowk and old section of Calcutta or a new high rise of Bangalore, every person deserves the same change to live the security and dignity, to get an education, to find work and their children a better future. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला भारतमध्ये संविधान लागू झाले. त्यानंतर त्यांच्या या कार्याबद्दल कोलंबिया विद्यापीठमध्ये त्यांना मानद डॉक्टरेट दिली गेली.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला भारतामध्ये संविधान लागू झाले. त्यानंतर त्यांच्या या कार्याबद्दल कोलंबिया विद्यापीठमध्ये त्यांना मानद डॉक्टरेट दिली गेली. सिच्युएशन पहा काय लिहिलं आहे ते. फ्रेमवर्क ऑफ constitution सगळ्या जगात माहित होते ते कोण आहेत ते, पण आजकाल फॅशन झाली हे सगळे नाकारायची. संविधान सभांचे इतर सदस्यांनी आणि भारतीय राज्यघटनेचे श्रेय फक्त डॉक्टर babasaheb ambedkar यांना दिले गेले आहे. तर कारण हे श्रेय त्यांना कोण्या राजकीय पक्षाने वा त्यांच्या अनुयायी यांनी दिले गेले नाही, तर स्वतः संविधान सभेच्या अध्यक्ष व इतर सदस्य यांनीच दिले. शक्य असल्यास तुमच्या हितचिंतकांना ही व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, बिलकुल फ्री आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.